शुक्रवारी नगर जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली. आमदारकीचं स्वप्न पाहणाऱ्या अनुराधा नागवडे यांच्या मुलाकडे पोलिसांना रोख रक्कम सापडली. पोलिसांनी गाडीसह बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. नागवडेंनी पैसे देऊन ठाकरे गटाची उमेदवारी घेतली असा आरोप त्यांचेच कधी काळचे सहकारी माजी आमदार राहुल जगतापांनी केला होता. आता मुलगा दिग्विजय राजेंद्र नागवडे याच्याकडेही पोलिसांना रोख रक्कम सापडल्याने अनुराधा नागवडेंचा पाय आणखी खोलात गेला. पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळे राहुल जगताप अगोदरच बॅकफुटला गेले होते. आता उमेदवारी मिळून पैशाच्या आरोपावर नागवडेही मागे पडल्याचे चित्र आहे. shrigonda मतदारसंघाचा डाव मांडण्याआधीच कसा उधळला गेलाय याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहत आहात SANVAD LIVE TV. विधानसभा निवडणुकीच्या पडद्या पुढच्या आणि पडद्या मागच्या घडामोडींचं सडेतोड विश्लेषण. shrigonda मतदारसंघात यंदा तिरंगी लढत होत आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून एकहाती सत्ता असलेले आमदार बबनराव पाचपुते यंदा पहिल्यांदाच प्रत्यक्ष निवडणुकीत दिसणार नाहीत. गेली चाळीस ते पन्नास वर्ष जनतेची इमाने इतबारे सेवा केलेले बबनदादा यंदा प्रकृती अस्वास्थ्यामुळे थांबले आहेत. त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा विक्रम पाचपुते निवडणुकीच्या रिंगणात आहे. भाजपने या नेत्याचा सन्मान करत पहिल्याच यादीत त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी घोषित केली. यावरून पाचपुते कुटुंबाची ताकद कळते. महाविकास आघाडीला शेवटपर्यंत उमेदवार देता न आल्याने ते बॅकफुटला गेले होते. दुसरीकडे माजी आमदार राहुल जगताप उमेदवारी मागत असताना त्यांच्याऐवजी लोकसभेला विरोधात काम केलेल्या अनुराधा नागवडे यांना मविआने तिकीट दिले. या सगळ्या प्रकारानंतर पाचपुते विरोधक काहीसे नाराज झाले. मविआला धडा शिकवायचाच असा चंग पाचपुते विरोधकांनी तर नागवडे यांना धडा शिकवायचाच असा चंग जगताप समर्थकांनी बांधला. हे सगळं सुरू असताना मात्र बबनदादांनी केलेल्या उपकाराची परतफेड म्हणून तालुक्यात विक्रम पाचपुते यांच्याविषयी सहानुभूतीची लाट तयार झाली. सध्या श्रीगोंद्यात नागवडे आणि पाचपुते यांच्या वाकयुद्ध सुरू आहे. दोघेही एकमेकांवर आरोप करत आहेत. या आरोप प्रत्यारोपांमुळे मात्र श्रीगोंदेकरांचे मनोरंजन होत आहे. राहुल जगताप हे दोन हजार एकोणीस ला कोणत्या कारणाने थांबले हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. नागवडे समर्थक त्यांचं उत्तर मागत आहेत, तर नागवडे यांचा तालुक्याचा किती अभ्यास आहे हे एकदा जनतेला सांगावा असा उलट प्रश्न जगताप समर्थक करत आहेत. पाचपुते समर्थक मात्र कुणावरही थेट आरोप न करत प्रचारावर भर देताना दिसत आहेत. विक्रम पाचपुते यांचा सर्वसमावेशक चेहरा, दांडगा जनसंपर्क, आमदार पाचपुते यांचे डावपेच आणि विक्रम पाचपुते यांचे संघटन कौशल्य या जोरावर पाचपुते यांचे पारडे सध्या जड दिसत आहे. निवडणुकीला उभे राहिल्यापासून नागवडे कुटुंबामागे साडेसाती लागल्याचे चित्र आहे. सुरुवातीला उमेदवारी विकत घेतली असा आरोप झाला. त्यानंतर मुलाच्या गाडीत नगर पोलिसांना रोकड सापडली. आता पारनेर तालुक्यातील राजे शिवाजी आणि गोरेश्वर या पतसंस्थेतील गैरव्यवहाराच्या प्रकरणात राजेंद्र नागवडे यांना सहआरोपी करा अशी मागणी ठेवीदारांनी निबंधकापुढे केल्याच्या बातम्या येऊ लागल्या आहेत. शनिवारी याबाबतचे निवेदन पोलीस अधीक्षकांना देण्यात आले.
पारनेर तालुक्यातील या दोन्ही पतसंस्थांमधून राजेंद्र नागवडे यांच्याशी संबंधित ज्ञानदीप शिक्षण संस्थेतील पोपट ढवळे आणि त्याच्या पंधरा सहकाऱ्यांनी प्रत्येकी दीड कोटींचे कर्ज घेतले होते. या प्रकारानंतर या दोन्ही पतसंस्था अडचणीत आल्या. त्यानंतर न्यायालयाने राजेंद्र नागवडे यांना या कर्मचाऱ्यांच्या पगारातून ही रक्कम कापून घेण्याचे आदेश दिले. मात्र नागवडे यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्याशिवाय राजेंद्र नागवडे यांच्या वाडेबोल्हाई येथील शेतजमिनीवर एका पतसंस्थेने जप्ती आणली. कर्मचाऱ्यांनी एवढी मोठी फसवणूक कुणाच्या सांगण्यावरून केली याचा तपास लागावा आणि नागवडे यांना सहआरोपी करावे अशी मागणी ठेवीदारांनी शनिवारी निबंधकांपुढे केली. नागवडेंमागील अडचणी आणि राहुल जगतापांची श्रीगोंदेकरांना न रुचलेली उमेदवारी यामुळे shrigonda मतदारसंघात pachpute यांचा विजय निश्चित समजला जात आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.